लागली, ती पण ऋतू ऋतू करायला लागली. आता ऋतूचा ऋत्या होतो, कधी ऋतू होतो, कधी ऋतूच वाटतं की कुणाच्या नवऱ्याबद्दल असं बोललं जातं. माझ्याबद्दल सुद्धा बोलल्यावर त्याला वाईट वाटतं. कुणाचं वेगळं असेल, प्रत्येक माणसाच्या रिॲक्शन द्यायचे टाईप वेगळे असतात आणि माझा वेगळा आहे. तुला बोलायचं डायरेक्ट समोर बोल. मी अशी स्वभावाची मुलगी आहे की जर तू मला तू माझ्याबद्दल मागणं बोलत असेल, तुला जर काही खटकतंय तर तू मागे न बोलता डायरेक्ट तोंडावर. Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो मंडळी, खूप जणांनी मला कमेंट्स केलेले आहेत, त्याचे मला आन्सर द्यायचे आहेत. आणि एक असं कमेंट येतात काही लोकांच्या ज्याच्यावर मला खूप हार्ट झालं आणि ज्याच्यावर मला बोलूशी वाटलं आहे. तर मी ह्या विषयावर बोलणार आहे जो की माझ्या नवऱ्याबद्दल आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, तुमचं प्रेम असंच माझ्यासोबत राहू द्या. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर मंडळी, प्रश्न पहिला असा आहे की मी ऋतूचा व्हिडिओ बनवला होता I Q टेस्टचा, तर त्याच्यामध्ये मला ऋतूचं नाव विचारलं होतं. तर आमच्या ऋतूचं नाव अमोल आहे, पण त्याला ऋतू बोललेलं खूप आवडतं. लहानपणापासून आम्ही त्याला भावड्या भावड्या बोलायचो, भावड्या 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 भाऊ म्हणून, ठीक आहे. छोटा छोटा असताना. नंतर ना असंच मी कुठेतरी ना ऋतू हे नाव ऐकलं, ऋतिक ऋतिक रोशन जे मूवी वगैरे बघितल्यानंतर ते नाव आपल्याला आवडतं ना, ऋतिक किंवा ऋतू बोललेलं. सो मग त्याला ना मी प्रेमाने ऋतू बोलायचे. तर काही दिवस मी मी एकटीच बोलायचे. नंतर ना माझं ऐकून ऐकून माझी बहीण पण बोलायला लागली, ती पण ऋतू ऋतू करायला लागली. आता ऋतूचा ऋत्या होतो, कधी ऋतू होतो, कधी ऋत्या होतो. आणि अजून एक त्याचं नाव आहे जे त्याच्या नावकरी आहे माझा भाऊ, त्याचं ज ज वर्ण नाव होतं, तर त्याचं नाव ज्योतिबा आहे. म्हणजे माझी मला आम्ही तिघी बहिणी होतो आणि एक भाऊ होता. तर माझ्यापेक्षा मोठी बहीण आहे ती, तिची डेथ झाली, तिचं नाव ज्योती आहे. आणि तिची डेथ झाल्यानंतर ना अमोल झाला, तर तो नावकरी आला आहे म्हणून तिच्या नावावरनं त्याचं नाव आम्ही नावकरीवरनं ज्योतीचं ज्योतिबा केलं, जे की देवाचं पण नाव आहे आणि ज्योतिबा नाव बरोबर सूट होत होतं ज्यो जच्या ह्याला. तर त्याचं नाव आम्ही नावकरीमध्ये ज्योतिबा ठेवलं आहे. ज्योतिबा, ऋतू, भावड्या ही आमच्या अमोलची टोपण नावं आहेत आणि त्याचं ऑफिशियल नाव अमोल आहे. तर अमोल हे नाव घरच्यांनी ठेवलं आहे आणि बाकीचीही नावं जी पण आहेत ती सगळी आम्ही ठेवलेत. भावड्या, ऋतू ऋतू त्याचं खूप स्पेशल नाव आहे. जर त्याला आपण राग आला आणि त्याने मम्मीने काही गोष्ट सांगितली एखादी की त्याने असं असं केलं, मग जर त्याच्या त्या त्या गोष्टीवर आपल्याला राग आला ना, मग आपण रागा तिकडनं म्हटलं भावड्या तुला कळत नाही का रे, तू असं करतो. मग तो म्हणतो मला भावड्या नको म्हणू. मग त्याला विचारायचं काय म्हणायचं तुला, मला ऋतू म्हण. परत त्याचं नाव ठेवलेलं ज्योतिबा, तेव्हा पण मम्मी जर त्याला भावड्या म्हणून हाक मारली ना, मला भावड्या म्हणू नको, मला ज्योतिबा म्हण. म्हणजे असं आहे, त्याला त्याला जी नावं ठेवलेली आहेत ना आम्ही, ती नावं खूप आवडतात. आणि अमोल नाव फक्त त्याला त्याचा पत्ता विचारताना आम्ही विचारतो तेव्हाच तितकं नाव घेतो, नाही तर ऋतू ऋतूचा जप असतो म्हणून आम्ही त्याला ऋतू बोलतो. तर असं आहे त्याचं नावाचं एक्सप्लेनेशन की त्याचं नाव अमोल आहे, पण आम्ही त्या त्याला प्रेमाने ऋतू म्हणतो. ओके. दुसरी एक अशी कमेंट आली होती की तुझा नवरा चिनीसारखा दिसतो आणि तो तू छान दिसते, तो नाही दिसत. आता मी तुम्हाला सांगते, प्रत्येक कपलमध्ये एक छान दिसतो एक नाही दिसत हे असतंच. म्हणजे कुठे पण जावा, कधी कधी असं असतं की दोघं चिकणे असतात दिसायला, कधी कधी असतं असतं की दोघं पण थोडेसे डाऊन असतात दिसायला. दिसण्यावर काहीच नसतं माणसाचं, माणसाचा स्वभाव चांगला पाहिजे. आणि तुम्हाला माहिती आहे Adityaचा स्वभाव किती चांगला आहे, म्हणजे ते काही व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी नसतं, तो जनरली त्याच्यापेक्षा जास्त केअर घेतो, त्याच्यापेक्षा जास्त काय काय करतो. आणि माणसाच्या दिसण्यावर कधीच काही डिपेंड नसतं. प्रत्येक माणूस प्रत्येकाला चांगलाच वाटेल हे पण नाही आहे. म्हणजे असं नाही की मला एखादा व्यक्ती आवडतो, तो माझ्या बहिणीला आवडेल, तो माझ्या नंदेला आवडेल, तो माझ्या मैत्रिणीला आवडेल, तो माझ्या सासूबाईंना आवडेल, जो तो माझ्या आईला आवडेल, हे असं नसतं ना. प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या नजरेतून वेगवेगळ्या दृष्टिकोनातून तो बघतो, त्याला तो आवडतो न आवडतो असा असतो. प्रत्येक माणूस चांगलाच असतो, फक्त माणसाच्या विचारांवर, माणसाच्या प्रत्येक माणसाचा वेगवेगळा दृष्टिकोन असू शकतो. आता काही लोकांना मी आवडत असेल, काही लोकांना मी आवडत नसेल. तुमच्याचबद्दल जसं की तुम्हाला तुम कोणी कुणाला तरी तुम्ही आवडत असाल, कुणाला तरी नसेल आवडत, तर असं नसतं. प्रत्येक माणसाची एक एक वेगळी वेगळी विशिष्ट जागा आहे, वेगळा विशिष्ट त्याचं प्लेस आहे, जे की कोणीच बदलू नाही शकत. आणि मला खूप वाईट वाटलं की लोकं असं कमेंट करतात. ठीक आहे ना, नाही वाटत नाही वाटत तुम्हाला नाही आवडत आहे, कमेंट करून सांगायची काय गरज आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, Aditya व्हिडिओ बनवायला जास्त येत नाही, पण मी पा टाकलेला प्रत्येक व्हिडिओ तो बघतो, प्रत्येक व्हिडिओच्या कमेंट्स वाचतो, प्रत्येक व्हिडिओ बघतो. आणि मग चांगलं नाही वाटत ना. आता इंस्टाग्रामला पण आम्ही व्हिडिओ बनवतो तर कमेंट्स येतात. सो आता तुम्हाला सांगते, सोशल मीडिया हँडल करायचं म्हणजे ह्या गोष्टी ची सवय झालेली असते, बट यूट्यूबवर पहिल्यांदा मी माझं अकाउंट ग्रो करत आहे आणि मला यूट्यूबवरनं पहिल्यांदा अशी कमेंट वाचायला भेटली, तो चिनीसारखा दिसतो. आहेत त्याचे डो डोळे छोटे, आता काय करायचं, आहे तो चिनी, आता काय करू. माझी माझी नणंद आणि माझा नवरा आम ते दोघं त्यांचे डोळे छोटे छोटे आहेत, ते पप्पांवर गेलेत, त्यांच्या पप्पांचे डोळे पण असे छोटे छोटे होते. सो ते लोक दिसतात चिनीसारखे, उन्हात गेलं तर त्यांचे डोळे पण दिसतात असे झाकलेले दिसतात. मी तर बोलते त्याला चिनी, पण जे अजून त्याच्या पुढे लिहिलं होतं ते बिलकुल चांगलं नव्हतं. तर असं नका करत जाऊ, म्हणजे कुणाला पण वाईटच वाटतं की कुणाच्या नवऱ्याबद्दल असं बोललं जातं. माझ्याबद्दल सुद्धा बोलल्यावर त्याला वाईट वाटणार. आता प्रत्येकाचा, आता ज्यांनी कमेंट केली त्यांनासुद्धा कोणीतरी ना कोणाला तरी ते आवडत नसतील तर होतं ना, तिथेच येतं. प्रत्येक दुनिया गोल हे, तो सगळं फिरून येतच असतं आपल्याकडे. आपण दुसऱ्याकडे एक बोट दाखवलं की चार बोटं आपल्याकडे पण येत असतात. म्हणजे आता असं वाटेल सगळ्यांना प्रवचन देतीये, बट नाही आहे. आपण जर कुणाला नावं ठेवत असेल तर कोणीतरी चार लोक आपल्याला पण नावं ठेवत असतात. म्हणजे आता समजा मी अशी आहे ना, मी कधी स्वतःहून कुणाला नाव नाही ठेवत आणि माझा नवरासुद्धा जर काही बोलत असेल, कुणाबद्दल बोलत असेल ना, मी त्याला डायरेक्ट बोलत असते. मी जास्त कुणाशी बोलत नाही ॲक्च्युली. माझं फक्त जे घरात लोक बोलतात किंवा काय, माझी मम्मी असू दे, माझी मम्मी कुणाबद्दल काहीतरी सांगत असेल तिला सांगत असते की नको बोलत जाऊ, आपल्याला काय करायचं आहे, आपला बघायचा दृष्टिकोन कोण कदाचित वेगळा असेल. माझा नवरा जर समजा एखाद्याची स्टोरी सांगत असेल ना, तो खूप इंटरेस्टने आतमध्ये जाऊन जा करतो हा. त्याचे ना खूप असे अशी शेजारची काकू असते ना तसं आहे तो, असा आतमध्ये सगळं ऐकणार, सगळं मला सांगणार, काय करायचं मी म्हणत असते, आपल्याला काही घेणं देणं नाही आहे. तर असं आहे, म्हणजे नाही बोलायचं कोणाबद्दल, आपल्याला जरी पण काही वाटत असेल, त्याचं त्याचं वेगवेगळं काही पण असू शकतं. आता समजा मी एखादी गोष्ट सांगितली आहे, त्याच्यात मीच पूर्ण क बरोबर आहे असं पण नाही आहे. आपल्याकडनं पण काहीतरी चुका होत असतात, समोरच्याकडनं पण काहीतरी चुका होत असतात, दोन्हीकडनं चुका असतात. तसं बघायचा दृष्टिकोन पण दोघांचा वेगवेगळा असू शकतो. ते कमेंट करून नका सांगत जाऊ रे. माझा नवरा वाचतो कमेंट्स आणि ना मग मला एखाद्या दिवशी म्हणेल तू व्हिडिओ करायचं बंद कर, असं बोलेल मला. त्याला व्हिडिओ बनवलेलं बिलकुल आवडायचं नाही. म्हणजे आमचं लव्ह मॅरेज आहे आणि तो इतका वेगळा माणूस आहे, त्याला जी गोष्ट नाही म्हटले खटकेल ना तो नाहीच करत आणि नाही करून पण देत. तर आहे ना पण माहिती नाही, देवाचं कृपा, तो मला व्हिडिओ बनवून देतो, माझे व्हिडिओज काढतो, माझे फोटोज काढतो, माझे जे काही असेल कमेंट येतात ना इंस्टाग्रामला, खूप हेट कमेंट आल्या की तो त्याला रिप्लाय देतो. त्याला मी म्हणत असते की नको देत जाऊ, लोकांचं बोलण्याचं काम आहे. म्हणजे मला माझे ना खूप बालिश टाईप व्हिडिओज असतात जे की खूप सारे व्ह्यूज येतात त्या व्हिडिओजला, मला माहिती नाही. आता मी जेव्हा इंस्टाग्राम चालू केलं होतं ना तर तेव्हा मी नॉर्मल व्हिडिओज बनवायचे, जसे लिपसिंग सॉंग्स असतील तसे व्हिडिओ बनवायचे. नंतर न नॉर्मली जसे लोक ज्या स्टार लोक असतात जे नॉर्मली व्हिडिओज बनवतात तसे व्हिडिओ बनवायचे. त्याला काही रिस्पॉन्सच येत नव्हता, बिलकुल अकाउंट चालत नव्हतं. मग मी डिफरंट वे टाय ट्राय केला, जे मी घरात चालतं तसे व्हिडिओ पोस्ट केले. थोडं मी बालिशपणा करते, म्हणजे आता माझं मला एक कमेंट पण आली की आता हे जाऊ तिसऱ्या कमेंटकडे, जी कमेंट आली की खूप बालिश आहे, खूप ओव्हर ॲक्टिंग करते. प्रत्येक माणूस वेगळा वेगळा असतो. आता एखादी गोष्ट तुम्हाला भेटली, तुमचं रिॲक्शन वेगळं असेल, त्याच्यापेक्षा तुमच्या बाजूच्या माणसाचं वेगळं असेल, अजून कुणाचं वेगळं असेल, अजून कुणाचं वेगळं असेल. प्रत्येक माणसाच्या रिॲक्शन द्यायचे टाईप वेगळे असतात आणि माझा वेगळा आहे. माझं जर मी काही नवीन वस्तू घेतली, मी माझंच उदाहरणं देते, मी लोकांचं द्यायलाच जात नाही. जर एखादी गोष्ट नवीन घेतली मी माझ्या आमच्या Adityaसाठी, तर Adityaचे रिॲक्शन नॉर्मल असते, अरे वा छान आहे, तू कधी घेतलं आणि मस्त आहे असं. मला जर त्याने काही घेतलं तर माझी लय लाऊड रिॲक्शन असते. म्हणजे मला इतका आनंद होतो ना, मी त्या क्षणाला विचारच करत नाही की मी मोठी झाली आहे आणि मला असं नाही करायला पाहिजे. अय्या किती छान, मला खूप आवडलं, येस येस येस, धूमधाम हे हे करत वगैरे ना उड्या मारत असते. आणि ह्या गोष्टीवरनं मी माझ्या पप्पांचे खूप बोलणे ऐकलेले आहेत, खूप बोलणे ऐकलेत. बट माणसाचा स्वभाव असतो की तो त्या व्यक् त्या वेळेस ना त्याची रिॲक्शन खूप ओव्हर ओव्हर येत जाते, ओव्हर येते जाते. म्हणजे ना मी ओव्हर ॲक्टिंग करत नाही आहे, माझा स्वभावच तसा आहे की का जे पण गोष्ट मी करत असते ती ओव्हर ॲक्टिंग दिसते, ओव्हर करते असं दिसते, असं नाही आहे. मी जनरल लाईफमध्ये अशीच आहे, मी अशीच रिॲक्ट करते. मला नाही येत वेगळ्या पद्धतीने रिॲक्ट करता किंवा शांततेत रिॲक्ट करता. मला जो आनंद झाला आहे तो माझा असा आउटबर्स्ट होत असतो. म्हणजे ह्याच गोष्टींमध्ये नाही की मी प्रत्येक काही झालं की मी हां हे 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 करून एक्स्ट्रा करते. ते स्वभाव माझा तसाच आहे, मला ती तशी येते माझ्या हातून रिॲक्शन, मी असं कंट्रोल नाही करू शकत. आणि मी माझा आनंद लोकांसाठी का दाबून ठेवू, मी माझा आनंद लोक काय बोलतील म्हणून का सप्रेस करू, हे पण पॉईंट आहे ना. लोक नावं ठेवतील म्हणून मी का कोमजून जाऊ, मी माझी लाईफ आहे ना, मी मीच जगणार आहे, ती मलाच जगायची आहे, तर मी लोकांचं का हे करू.
ओव्हर ॲक्टिंग बोलले तर ओव्हर ॲक्टिंग ठीक आहे, नो प्रॉब्लेम. प्रत्येक गोष्टींमध्ये ओव्हरच करत असते मग मी. मग तो राग असू दे, मग ती कुठली गोष्ट मला भेटलेली असू दे, तो आनंद असू दे किंवा ती कुठला दुःख असू दे, हे प्रत्येक माझं ओव्हरच दिसतं. कारण ती माणसाची प्रेझेंट करायची प्रत्येकाचा वेगळं वेगळं हे असतं. आता समजा एक उदाहरण देते, माझी आजी एक्सपायर झालेली, तर माझ्या आजीबरोबर माझे सगळ्यात जास्त भांडणं व्हायचे. मी खूप भांडखोर आहे, मला कोणी बोललेलं मला बिलकुल चालत नाही. मग असं नाही म्हणत आहे की मग त्याने मला मीच बरोबर आहे तो चुकीचा आहे असं नाही आहे. जर मी चुकीचे असेल तर मी ते ऐकून घेते आणि जर ते मला पटत नसेल आणि ते नसेल चांगलं तर ते त्याच्याबरोबर माझं भांडणं होतं म्हणजे होतं. तर माझी आजी जेव्हा होती आमच्यासोबत तेव्हा ना आजीचं कसं असायचं की आता मम्मी सून म्हणून, तर ना माझ्या आईला सून म्हणून बायको म्हणून खूप घाणेरड्या प्रकारे ट्रीट केलेलं गेलेलं आहे, तेच माझ्या डोक्यात इथे गेलं आहे. म्हणून मी कुठलीच गोष्ट सहन करू शकत नाही, माझ्या लगेच डोक्यात इथे जाते, जे पण सासरी पण होतं, पण मला खूप समजून घेतात. तर माझी आजी माझ्या मम्मीवरनं तिच्या मैत्रिणींना सांगत असायची बारीक आवाजात आणि ते माझ्या कानावर पडायचं येता जाता. मी तिथेच आजीला बोलायचे, आजी तू असं का बोलली मम्मीबद्दल, मग तुला बोलायचं डायरेक्ट समोर बोल. मी अशी स्वभावाची मुलगी आहे की जर तू मला तू माझ्याबद्दल मागणं बोलत असेल, तुला जर काही खटकतंय तर तू मागे न बोलता डायरेक्ट तोंडावर बोलायचं. कारण गोड बोलून गोड राहण्यापेक्षा जे काय आहे ते समोरच्याला सांगून त्याला सुधर सुधरवणं किंवा त्याला त्याच्या डोक्यात जाणं खूप गरजेचं आहे की मागं न बोलता डायरेक्ट समोर बोलावं. एकतर दोन फायदे होतात, समोर बोलायचे, स्पष्ट बोलायचे, ते म्हणजे मला कळतं की माझं काय चुकलं आणि एक गोष्ट ही होते की देव आपलं सगळं बघत असतो. आपण मागणं बोलतो पण तोंडावर बोलायची आपली हिंमत नसते. त्याच्यापेक्षा डायरेक्ट तोंडावर बोलायचं. कोणी वाईट बोलला तर वाईट, चांगला बोलला तर चांगला. आता जो माणूस स्पष्ट बोलतो ना तो कायम वाईट ठरतो, कारण तो तोंडावर फडकन बोलत असतो, फटकन उत्तर देतो. तर हा व्यक्ती कायमच प्रत्येकाला खटकतो. पण ही खूप चांगली सवय आहे, मागे चुगल्या करण्यापेक्षा, मागे त्याची धुणे धुण्यापेक्षा त्याला डायरेक्ट तोंडावर बोलणं खूप गरजेचं आहे. त्याला समोरच्याला पण कळतं की असं नाही बोलायला पाहिजे. जर तुला समोरच्या व्यक्तीचा काही प्रॉब्लेम आहे, तू डायरेक्ट त्याच्याशी शेअर कर, हे बघ बाई मला असं असं पटत नाही आहे, माझं असं असं आहे, तू असं असं नको करूस.
हे रूल मी फक्त लेक्चर देण्यासाठी नाही वापरत, हे मी माझ्या लाईफमध्ये पण वापरते. मी अशीच आहे, मला जर समोरच्याचं काही खटकतंय तर मी डायरेक्ट त्याला बोलते, त्याच्या बाजूच्याला बोलत नाही. त्याच्या बाजूच्याला बोलून तो मजा घेत असतो, तो काय सॉल्व करायच्या भानगडीत नसतो, हे असं असतं. सो हे आणि मी असं नाही बोलत आहे की मी फक्त तुम्हाला सांगण्यासाठी करते, हे माझ्या लाईफमध्ये एकदा मी इतकं स्वतः विचार करून आणि हे करून करते, तरी पण माझ्या लाईफमध्ये झालेलं आहे असं. तर तो विषय मी नंतर एक्सप्लेन करेन की बाजूच्याला सांगणं हे किती घातक असतं आपल्यासाठी. सो आजीचं माझं पटायचं नाही, ओके. तर आजी एक्सपायर झाली. माझ्या आजीच्या लाडक्या नाती माझ्या चुलत्यांच्या मुली होत्या, ज्या की पुण्यामध्ये असतात आणि आम्ही गावाकडे असायचो आजीच्या जवळ. तर असं होतं की जवळ असलेला माणूस जास्त लाडका नसतो, ते आपल्याला भासतं तसं. आणि जो लांब असतो माणसाला काय असतं, माणूस जोपर्यंत जवळ आहे तोपर्यंत त्याची किंमत कळत नाही, लांब गेल्यावर कळतो. तर लांब असलेले व्यक्ती जास्त जवळ वाटतात माणसाला आणि सोबत असणारे इतके काही वाटत नाही. तर आजीचा त्यांच्यावर जास्त जीव होता. पण आजीची डेथ झाली ना तेव्हा त्यांच्यापेक्षा सगळ्यात जास्त मी रडलेली आहे. इतकी रडली आहे, इतकी रडली आहे, लोकांना वाटत असेल ह्या पोरीला काय झालंय, इतकी रडली आहे. म्हणजे त्या मुली नॉर्मल होत्या, म्हणजे एखादा दुःखद चेहरा असतो, थोडंसं अश्रू आले, थोडं हे झालं. मी इतकी रडत होते, मी अशी मोठमोठ्याने रडत होते, म्हणजे ते लाऊड झालं, एक्स्ट्रा झालं. तर ते माझं ओव्हर समजायचं असेल कुणाला ते ओव्हर समजेल, पण जे माणसाच्या मनात भावना आहेत, जो त्या प्रत्येकाचे स्वभाव असतो वेगवेगळ्या प्रकारे प्रेझेंट करायचं, त्यामुळं ओव्हर ॲक्टिंग वाटत असेल तर ठीक आहे, I accept it, me over करते. आणि I have a issue that की मी ओव्हर करायची मला सवय आहे सवय आहे. सो हा झाला तिसरा प्रश्न. आणि चौथा प्रश्न म्हणजे तुझी बहीण काय करते? लास्ट व्हिडिओमध्ये माझ्या बहीण दिसलेली, तर माझ्या बहिणीने सुद्धा बी एस सी केमिस्ट्री याच्यामधनं ग्रॅज्युएशन केलं आहे. त्याच्यानंतरनं तिने सुद्धा माझ्यासारखा same D M L T course केला आहे आणि तीसुद्धा लॅब टेक्निशियन आहे माझ्याच लॅबमध्ये. सो तीच लॅब दाखवायला आणि ती कुठे जॉब करते हे दाखवायला मम्मीला घेऊन गेले होते, कारण मम्मी पहिल्यांदा पुण्यात आली होती. माझ्या घरी तर घेऊन येऊ शकत नव्हते, कारण खूप लांब डिस्टन्स पडत होता पाषाणपासून माझ्या घराकडे यायला, आणि घरी जायचं होतं रिटर्न, कारण पप्पांना शुगर आहे, पप्पांना एकटं नाही सोडता येत. रात्री इथे राहिली असती तर मग त्यांचं जेवण, त्यांचं इंजेक्शन सगळं बघावं लागतं. सो घरी घेऊन आले नव्हते. तर हे झाले मी तुमच्या चार प्रश्नांचे उत्तर दिले. त्याच्यातलं मी तुम्हाला बोलले हार्ड झालं तर ते होतं Adityaबद्दल, आणि दुसरं होतं ओव्हर ॲक्टिंग. तर ओव्हर ॲक्टिंग ठीक आहे, आहे तर आहे, काय करू मी, माझ्या मेरे नस नस में भरी है, मैं मैं भी कुछ कर नहीं सकती. सो <laughs> पाच दहा मिनिटाचा व्हिडिओ बनवायचा असतो मला आणि माझ्याकडे बोलायला इतकी बडबडी आहे, मी माझ्याकडनं निघून जातो माहिती आहे का, एक्स्ट्रा निघून जातं, ओव्हर निघून जातं. सो होत आहे कभी कभी, कभी कभी नाही, माझ्यासोबत कायमच होतं, कारण मला खूप बोलायला लागतं आणि मी माझं रागाचं आणि अँगरचं अजून काहीच बोलले नाही. टाईम झाला गाईज, आम्हाला जायचं आहे एका प्रमोशनला, तर आम्ही जाणार आहोत आता एका छान प्रमोशनला. त्याचा पण व्हिडिओ शेअर करेल कुठे चालली आहे म्हणून. तर नवरा बघतोय माझी वाट, बाई रागात बघतोय. तर सो गाईज मी करते ब्लॉग एंड. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम माझ्यासोबत असंच राहू द्या. माझे व्हिडिओ ना खूप छान म्हणजे नाही का अशा मॅच्युअर प्राऊ काय बोलतात रे, प्रौढ ना, काकूज वगैरे बघतात आणि माझे विजूदादाची मम्मी पण बघते. तर मम्मी म्हणत असेल ही पोरगी काय लेक्चर द्यायला चालू करते. <laughs> So guys bye bye, love you all. खूप सारं प्रेम द्या, बाय.